महाविकास आघाडी सरकारच्या काळात पालघर साधू हत्याकांड प्रचंड गाजलं होतं. या घटनेवरून भाजपानं राज्यभरात रान उठवलं होतं. त्याशिवाय एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधून बाहेर पडण्याची सुरुवात याच घटनेपासून सुरू झाली होती. या घटनेत भाजपाने ज्यांच्यावर गंभीर आरोप केले, त्याच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते kashinath chaudhari यांना मोठ्या दिमाखात भाजपात प्रवेश दिला आहे. डहाणूत भाजप विरोधात सर्व पक्ष एकत्र आले असताना भाजपाने काशीनाथ चौधरींचा पक्षप्रवेश घडवून आणला आहे. मात्र या पक्षप्रवेशावरून भाजपावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. डहाणूत शिंदे सेना, अजित पवार गट, उद्धव सेना, शरद पवार गट एकीकडे भाजपा विरोधात एकत्र आले आहेत, त्यातच दुसरीकडे शरद पवार गटाचे kashinath chaudhari यांनी भाजपात प्रवेश केला. महाविकास आघाडी शासनाच्या काळात गाजलेले पालघर साधू हत्याकांड सगळ्यांनाच माहीत आहे. या घटनेवरून भाजपाने मविआ सरकार विरोधात आरोपाचं रान उठवलं होतं. लॉकडाऊन काळात पालघर जिल्ह्यात साधू चिन्मयानंद आणि सुदाम महाराज यांच्यासह त्यांच्या चालकाची जमावाने हत्या केली होती. या घटनेने संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली होती. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात ही घटना घडल्यानं भाजपाने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडी सरकारला वेठीस धरलं होतं. या घटनेतील मुख्य सूत्रधार kashinath chaudhari आहेत असा आरोप भाजपानं केला होता. मात्र याच काशीनाथ चौधरींना भाजपाने पक्षप्रवेश दिल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान या घटनेवरून रोहित पवार यांनी एक्सच्या माध्यमातून भाजपला डिवचलं असून सुप्रिया सुळेंनीही प्रतिक्रिया दिली आहे.
पालघर साधू हत्याकांडात भाजपने ज्या काशीनाथ चौधरीवर आरोप केले होते त्यांनाच पुन्हा घेतले. आता पालघरचा भाजपनेच हत्याकांड घडवून आणलं का, असा प्रश्न उपस्थित होत होत असताना रोहित पवारांनी सुद्धा त्याच संदर्भात ट्विट केलं.
अध्यक्षपदाची.
मलाही आश्चर्य वाटलं की जी व्यक्ती आमच्याबरोबर काम करत होती त्यांच्यावर आरोप झाले. एवढे आरोप महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्षानेच काशीनाथ भाऊंवर केले आणि तीच भारतीय जनता पक्ष आज त्यांचा प्रवेश घेते. म्हणजे भारतीय जनता पक्षाला याचं उत्तर द्यावं लागेल आणि मी उत्सुक आहे या उत्तरासाठी, कारण राज-, भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता. जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत, मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल, अरुण जेटली, सुषमा स्वराजजींपर्यंत असेल, अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही. पण आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात मग काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले ते खोटे होते का? हे मान्य करतं का भारतीय जनता पक्ष? याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल.
या संपूर्ण प्रकरणावर भाजपने आता स्पष्टीकरण दिलं.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहितजी पवार हे राजकारणातली नीच पातळी गाठत आहेत.
कालपर्यंत kashinath chaudhari हे शरद पवार गटामध्ये होते तेव्हा रोहित पवार यांना काहीही वाटलं नाही, तेव्हा ते निर्दोष वाटले आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच त्यांना पालघर साधू हत्याकांडा प्रकरणामध्ये मुख्य आरोपी करण्याची जबाबदारी रोहित पवार यांनी उचलली आहे. खरं तर kashinath chaudhari यांचं कुठल्याही चार्जशीटमध्ये नाव नाही. सीआयडी, सीबीआय किंवा पोलिसांनी तपास केलाय, त्याच्यामध्ये कुठेही kashinath chaudhari यांचा आरोपी म्हणून उल्लेख देखील नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. पालघर साधू हत्याकांड प्रकरणामध्ये सत्तावीस दिवस चौकशीला उशीर कोणी केला होता? तर महाविकास आघाडी सरकारनं केला होता. पालघर साधू हत्याकांडा प्रकरणात रोहित पवार, भारतीय जनता पार्टी अतिशय सजग आहे. आम्ही कुणालाही सोडणार नाही. जो कोणी दोषी असेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होईल, परंतु फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी रोहित पवार यांनी नौटंकी करू नये.
पहिली गोष्ट तर हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतला.